Harish Mumbaikar Konkani. आज आपण जाणार आहोत कांदिवली पश्चिम येथील श्री अनिल आसावरी बाईंग यांच्या कार्यशाळेत. आज आपण आलो आहेत कांदिवली पश्चिम येथील अनिल आसावरी बाईंग यांच्या कारखान्यात, कार्यशाळेत. या लहान मूर्तींचा व्हिडिओ मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकला आहे. या मूर्त्या बघा तयार झाल्या आहेत, 50% काम पूर्ण झालं आहे. आता या मूर्तीची आर्क बघा मस्त आहे. आणि या मूर्त्या बघा, त्यात बघा एक जय मल्हारची मूर्ती आहे. आणि हा लहान मुलगा बघा, बालकलाकार, आत्तापासून प्रॅक्टिस करतोय तो. बघा तो मूर्ती घडवण्याची प्रयत्न करतोय आणि त्याने ऑलरेडी दोन मूर्त्या बाजूला बनवून ठेवल्या आहेत. त्याची एकाग्रता बघा केवढी आहे. आणि तो त्या छोट्या गणपतीचं धोतर बनवतोय बघा. मी शूटिंगला तिकडे गेल्यापासून त्यांनी माझ्याकडे जराही बघितलेलं नाही, एवढा तो स्वतःच्या कामात मग्न आहे. बाजूला बघा दोन मूर्त्या आहेत त्यांनी घडून ठेवले, तिसरी आहे, त्याला सांगणारा कोणी नाही. आणि बाजूला बघा जय मल्हारच्या रूपामधली मूर्ती, त्याच्या पाठचं सिंहासनही बघा, मूर्ती मस्त एकदम. पेंटिंग केल्यानंतर मूर्ती आणखीन छान दिसतात. बघा शंकराच्या रूपातली मूर्ती आहे, ही पेशव्यांच्या रूपातली मूर्ती आहे. पुढे आहे ती शेषनागावर आरूढ झालेली विष्णू रूपातील गणपतीची मूर्ती, बरोबर लक्ष्मी आहे. आणि याच्यानंतर तुम्ही बघाल त्या उभ्या मूर्त्या, कालिया नागावर आरूढ झालेला कृष्ण, नंतर हंसावर आरूढ झालेली एक मूर्ती आहे. सोंड बघा मस्त आहे. आणि त्याच्यानंतर पुढे आहे गरुडावर उभी राहिलेली शंकराच्या रूपातली मूर्ती. मूर्त्या खूप उंच आहेत, शूट करायला जागा नाही तशी, खूप अडचण आहे. आणि याच्या पुढे बघाल तुम्ही आणखीन एक उभी मूर्ती, त्याच्या पुढे बघा केवढी बसलेली आवाढव्य मूर्ती आहे. त्याच्या बाजूला राजशाही थाटातली मूर्ती आहे. आणि पुढे तुम्ही पाहू शकाल नरसिंह अवतारातली मूर्ती, एकदम सुंदर. पेंटिंग केल्यानंतर किती मस्त दिसेल बघा. आणखीन एक उभी मूर्ती आहे बघा.
जवळजवळ 20 फुटाच्या वरती आहेत मूर्त्या. आणि या बाकीच्या मूर्त्या तयार होतात. त्या साईडला जायला जागा नाही आहे, खूप अडचण आहे, पाहू शकता तुम्ही. आणि एक कामगार बघा काम करतायत, त्यांना डिस्टर्ब न करता आम्हाला शूट करायला लागतंय. या मूर्तीचा पुढे व्हिडिओ आहे बघा वेगळा येणारा. या बघा किती छान मूर्ती आहे बघा, सोंड बघा केवढी मोठी आहे त्याची. आणि या मोठ्या मूर्त्या फिनिशिंग चालू आहेत, लाईनीत 4 मूर्त्या आहेत बघा. या मूर्तीचं नाम बघा. आणखीन 10-15 दिवसात या मूर्त्या सगळ्या तयार होतील. दुपारच्या नंतर कारखान्यात कोणाला घेत नाही, कारण दुपारच्या नंतर कामगारांचं काम चालू होतं. मी सकाळी त्यासाठी लवकर गेलो आहे परमिशन काढून. ओळखीचा आहे तो. ही बघा, ही मोठी मूर्ती आहे बघा, उंच. तिचा खालचा बेस तयार करायचा आहे फक्त. मूर्ती वरची पूर्ण झाली आहे. आणि ही आहे पेशव्या रूपातली मूर्ती आहे. वरती बघा याचा मुकुट बालाजीच्या रूपातला आहे. हे बघा कामगारांचं काम चालू आहे. त्याच्यामधून मला त्याने जागा देऊन बाजूला केला त्याने, आणि मी तिकडे त्या साईडला गेलो. मूर्त्या आहेत दोन मोठ्या, शंकराच्या रूपातली मूर्ती आहे बघा, मस्त मूर्ती आहे शंकराची आहे. आणि त्याच्या समोरच आहे एक अवाढव्य दुसरी मूर्ती. ही बघा मूर्त्या पूर्ण तयार झाल्या आहेत. पेंटिंग व्हायचं आहे, धोतर नेसवायचं आहे. आणि हा अनिल बाईंचा पत्ता आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.